मूळ किंमत 16,000 कोटीची होती.
बोलायचं त्यांना.
प्रति किलोमीटर मूळ खर्च 122 रुपये 22 कोटी रुपये होता. नवीन किंमत अध्यक्ष महोदय 16,000वरनं 42,000 कोटीला गेलेली आहे. प्रति किलोमीटर नवा खर्च 314 कोटी.
उपाध्याय नाही.
म्हणजे नॅशनल हायवे मायनस 20% चाललेत आणि राज्यातले MSIDCचे सगळी कामं आपण बघितली तर 20-20, 25% जास्त जात असेल तर 14,000 कोटीचा अध्यक्ष महोदय त्याच्यामध्ये घोळ झाला असं आमच्या सगळ्यांचं म्हणणं आहे. मग कुठेतरी काळंबेरं हे त्या समृद्धी मार्गात होतं, शक्तिपीठा मार्गामध्ये सुद्धा आहे, Pune ring road आहे, जालना नांदेड महामार्गामध्ये सुद्धा अध्यक्ष महोदय असाच काहीतरी विषय झाला होता. अध्यक्ष महोदय, राज्य सरकार जे महामार्ग करत आहे तो 6 पदरी आहे. एकूण खर्च 86,000 कोटी आहे. एकूण किलोमीटर 802 किलोमीटरचा आहे. प्रति किलोमीटर खर्च 107 कोटी 23 लाख अध्यक्ष महोदय आहे. आणि या देशामध्ये सगळ्यात उत्कृष्ट काम हायवेचं जर कुणी केलं असेल तर nitin gadkari साहेबांनी अध्यक्ष महोदय केलेला आहे. nitin gadkari साहेबांच्या माध्यमातून पुणे ते बेंगलोर ग्रीनफील्ड एक्सप्रेस हा 8 पदरी होणार आहे, 6 पदरी नाही 8 पदरी होणार आहे. एकूण खर्च 50,000 कोटी रुपये होणार आहे, म्हणजे किलोमीटर 700, म्हणजे त्याला प्रति किलोमीटर किती खर्च होतो अध्यक्ष?
नाही, आता राष्ट्रवादीचं NCP नंतर एक NCP आलं पाहिजे ना.
71 कोटी 42 लाख अध्यक्ष महोदय. म्हणजे एवढी मोठी तफावत अध्यक्ष महोदय राहण्याचं कारण काय असा प्रश्न अध्यक्ष महोदय maharashtra विचारतोय, आम्ही सर्वजण विचारतोय.
ठीक.
म्हणजे पर किलोमीटर 30 कोटीचा अध्यक्ष महोदय फरक आहे, म्हणजे हा फरक अतिशय मोठा आहे. नॅशनल हायवे 8 पदरी आणि राज्य सरकारचा हा शक्ती मार्ग 6 पदरी आणि याच्यामध्ये 30 कोटी पर किलोमीटरचा जर फरक असेल तर अध्यक्ष महोदय याच्यामध्ये नक्कीच काहीतरी चुकीचं आहे.
नाही, आता त्यांचं नाव काय? BJPचे एक राहिले.
अध्यक्ष महोदय, या बाबतीत मी अनेक वेळा मुद्दे मांडलेले आहेत. अध्यक्ष महोदय, आपण पुण्याचा रिंग रोड घ्या, मूळ किंमत 16,000 कोटीची होती, प्रति किलोमीटर मूळ खर्च 122 रुपये 22 कोटी रुपये होता.
उपाध्याय पण बोलणार, बोलायचं त्यांना.
नवीन किंमत अध्यक्ष महोदय 16,000वरनं 42,000 कोटीला गेलेली आहे. प्रति किलोमीटर नवा खर्च 314 कोटी.
नाही, उपाध्याय नाही म्हणतात.
विकासाच्या मध्ये आम्ही येत नाही अध्यक्ष महोदय, पण हा खर्च का एवढा वाढला असा प्रश्न आम्हा सगळ्यांना अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी पडतो.
चरण सिंग लिहा तिथं, चरण सिंग लिहा मग. नाही नाही, पुढे माझं चुकेल नाव घेताना, तर ह्यांच्या इथंच चरण सिंग लिहा, त्यांचं खोलून.
अध्यक्ष महोदय, PWD ला एक वेगळा पर्याय MSIDC चा केला. अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी 40,000 कोटीची कामं दिली.
ठीक आहे, चरण सिंग लिखून घ्या.
याचा खोलामध्ये जाऊन अध्यक्ष महोदय आपण बघितलं तर पहिल्या टप्प्यामध्ये अंदाजपत्रकापेक्षा 10% वाढ ही त्या ठिकाणी 4,000 कोटीची अध्यक्ष महोदय दिली. आणि दुसरा टप्पा वाढीव दराने निविदा भरल्या अध्यक्ष महोदय, तिथं कॉन्ट्रॅक्टर 20-20, 25-25% अभाव हे तिथं गेलेले आहेत. म्हणजे नॅशनल हायवे मायनस 20% चाललेत आणि राज्यातले MSIDCचे सगळी कामं आपण बघितली तर 20-20, 25% जास्त जात असेल तर 14,000 कोटीचा अध्यक्ष महोदय त्याच्यामध्ये घोळ झाला असं आमच्या सगळ्यांचं म्हणणं आहे. अध्यक्ष महोदय, समृद्धी महामार्गाच्या बाबतीत तसंच काहीतरी झालं. 2018 मध्ये मूळ किंमत 49,000 कोटी होती. टेंडर नंतर 4-5 महिन्यानंतर ती किंमत किती वाढली तर 6,000 कोटी अध्यक्ष महोदय तिथं वाढली. अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये तर असं झालं की कॉन्ट्रॅक्टरच्या नातेवाईकांनीच कामं तिथं घेतलीत आणि जे काम दुसऱ्या कॉन्ट्रॅक्टरला दिलं होतं ते वर्षभरात त्या अधिकाऱ्याच्या नातेवाईकांनी 700 कोटी अतिरिक्त देऊन अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी ते काम दिलं. म्हणजे कुठेतरी 700 कोटीचा फायदा फक्त एका अधिकाऱ्याला, अधिकाऱ्याच्या कंपनीला अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी झाला. मग कुठेतरी काळंबेरं हे त्या समृद्धी मार्गात होतं, शक्तिपीठा मार्गामध्ये सुद्धा आहे, Pune ring road आहे, जालना नांदेड महामार्गामध्ये सुद्धा अध्यक्ष महोदय असाच काहीतरी विषय झाला होता. त्यामुळे अशा प्रकारे दलाली जर त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टरला काढण्याची संधी सरकार देत असेल आणि त्या दलालीचं पुढं काय होतं हे इलेक्शनमध्ये अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी आपल्या सर्वांना बघायला मिळाले. त्यामुळे मी सरकारला विनंती करतो, हा जो काही दलाली घालण्याचा मार्ग आहे, जो आपला शक्ती महापीठाचा मार्ग आहे, त्याला पर्यायी मार्ग असल्यामुळे ते 85,000 कोटी आज न खर्च होता तो खर्च हा दुसऱ्या गोष्टींसाठी, विकास कामासाठी द्यावा, एवढीच विनंती अध्यक्ष महोदय या सरकारला या ठिकाणी करतो.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार म्हणाले, त्यांनी जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, maharashtraची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.